दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी स्वतः अचानक शताब्दी चौक येथे पोहोचून मोठ्या पोलीस फौजफाट्यासह रहाटेनगर टोली या झोपडपट्टीमध्ये थेट प्रवेश केला. पोलीस आयुक्तांनी स्वतः या परिसरात प्रवेश करून खून, घरफोडी, चोरी, गंभीर गुन्हे करणारे सराईत गुन्हेगार, हिस्ट्री शीटर यांचे स्वतः झाडाझडतीद्वारे चेकिंग सुरू केले. हे पाहून वस्तीतील रहिवासी एकदम थक्क झाले. आयुक्त दर्जाचा अधिकारी, तेही थेट गल्लीबोळांमध्ये पायदळ फिरून चेकिंग करत आहे, हे दृश्यच अनपेक्षित होते. गल्लीतल्या काही लहान मुलांशी बोलताना पोलीस आयुक्तांनी त्यांना विचारलं की शिक्षण घेऊन देशासाठी काहीतरी करणार का? काही मुलांनी सांगितलं की आम्हाला आर्मीमध्ये जायचं आहे. ते ऐकून आयुक्तांच्या चेहऱ्यावर एक समाधानाची हलकीशी झळक दिसून आली. या सर्चिंग ऑपरेशनमध्ये एकूण 10 अधिकारी आणि 50 अंमलदार सहभागी होते. पोलीस आयुक्तांच्या या अचानक भेटीमुळे गुन्हेगारीच्या मनात धडकी भरवली आणि सामान्य जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण केला की पोलीस प्रशासन त्यांच्या पाठीशी उभं आहे.